मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, आज डब्याला काय?
डब्याला ना एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार भाज्या आपण करणार आहोत आणि दहा मिनिटाच्या आत या भाज्या बनवून तयार होणार आणि अतिशय रुचकर चवदार लागतात. तर पहिली भाजी आहे ना, ही जरा पहाडी म्हणजे हिमाचली भाजी असं म्हणू शकतो. गेल्या आठवड्यातच याचं मी लाईव्ह पण केलं होतं, म्हणजे हिंदी चॅनलवर मी लाईव्ह केलेलं आहे. खूप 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 वर्षांनी इथे लाईव्ह केलं आहे. सो आपण आहे ना टिफिनची सिरीज सुरू केली. हिंदी चॅनललाही मी लाईव्ह येऊन रेसिपीज दाखवते. आपलं जे नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, तिथेही आपण ऑफिस टिफिन म्हणजे तुम्हाला जर निगुतीने रेसिपीज बघायच्या असेल डब्याच्या भाज्यांच्या तर तिकडेही बघायला मिळेल, नवीन चॅनल आहे. आणि इथे जर आपण चार चार रेसिपी दाखवतोय तर चला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी हे पहाडी आलूसाठी आहे ना याचा मसाला करूयात. अगदी वेगळा मसाला आहे पण खूप रुचकर लागतो. तर सगळ्यात आधी एक चमचा अख्खे धने घ्यायचे, अर्धा चमचा जिरं, आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. झाकण लावायचं आणि खूप बारीक नाही, ओबडं बोबडंच याचं वाटण तयार करायचं. हे बघा, हे असं वाटलं गेलं. थोडे अख्खे धने जिरे असं दिसलं पाहिजे. चला आता इथे कढईमध्ये एक टेबलस्पून मोहरीचं तेल घातलं आहे. मोहरीचं तेल नसेल, नेहमीचं तेल घातलं तरी काही हरकत नाही, पण मोहरीच्या तेलाचा स्वाद खूप छान उतरतो. खमंग अशी फोडणी घालूयात. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, सुकी लाल मिरची. गॅस आता मंद आचेवर करून घ्यायचा, फोडणी करपवायची नाही आपल्याला. आता हे वाटण त्यामध्ये घालून द्यायचं. आता या वाटणावरच थोडंसं लाल तिखट, गरम मसाला हे मिसळून घ्यायचं. आ हा हा, काय खमंग सुवास दरवळतोय. यामध्ये पाण्याचा वापर नसतो, पण फोडणी करपू नये म्हणून अगदी एक चमचाभर पाणी मी घालते. हे वाटण देखील आपलं वाया नाही जाणार. चवीपुरतं मीठ मिसळून घेऊयात. अगदी बेसिक फोडणी आहे पण काय खमंग सुवास दरवळतोय. तर इथे तीन बटाटे घेतले, उकडून घेतले. उकडलेल्या बटाट्याचे साल काढून घ्यायचं. व्यवस्थित साल काढून झाले की त्याच्या फोडी करायच्या. हाताने कुचकरून घेतलं तरी चालेल, पण कुठलीही सुकी बटाट्याची भाजी घेताना तेव्हा असे वाफवलेले गरम गरम फोडणीत घालायचे, त्याची चव खूप कमाल लागते. ही अगदी महत्त्वाची टीप आहे, करून बघा. बटाटे उकडून मग पूर्ण थंड करून फोडणीत घालण्यापेक्षा असे वाफवलेले गरम गरम एकदा फोडणीत घालून बघा, चव कमाल लागते. आता हे हलकेसे गरमच आहेत बटाटे, गरम फोडणीत मिसळून घेऊयात.
वा, कमाल दिसते भाजी, काय सुरेख रंग आलाय, टेक्स्चर आलाय आणि एक मस्त दिसते. आता झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर पाच मिनिटं मस्त वाफ काढून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत, आता भाजी बघूयात. वा, कमाल कमाल मस्त दिसते. कोथिंबीर आपण वाटणात घातली तरी दिसायला आणखी छान दिसावं म्हणून वरण पण घालते. वा, बहारदार मस्त भाजी झाली आहे, रंग सुरेख आलाय, टेक्स्चरही जबरदस्त. अगदी फटाफट दहा मिनिटाच्या आत होणार आहे तवा वांग मसाला. एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं, यामध्ये जाईल मोहरी. बघा मोहरी मस्त अशी तडतडायला सुरुवात झाली, याचाच याचा अर्थ फोडणी खमंग बसली. आता यामध्ये जिरं, हिंग, लसूण, ठेचलेला लसूण आहे, दोन तीन पाकळ्या घ्यायच्या, कढीपत्ता. वा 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 वा. आता हा हलकासा सोनेरी रंगावर लसूण पहिले परतायचा. लसूण आणि ही कढीपत्त्याची खमंग अशी फोडणी, आहा हा कमाल. आता लसूण असा हलकासा सोनेरी रंग यायला लागला की बारीक चिरलेला कांदा घालायचा. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. थोडंसं मीठ पण घालूयात, म्हणजे कांदा पटकन परतून निघतो. पाच मिनिटं झाले, कांदा परततीये आणि हे बघा छानसा हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता यामध्ये मसाले घालूयात. एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धणेपूड, एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ. हे मिसळून घ्यायचे मसाले आणि हे मसाले हलकेसे तव्याला चिकटू नये ना, अगदी थोडंसं चमचाभर पाणी घालते, कारण स्टीलचा तवा आहे, भाजी शिजताना ती तव्याला चिकटू शकते. थोडंसं पाणी आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गूळही घालूयात. मिसळून घ्यायचं. गूळ का घातलाय? वांग आहे ना हलकंसं वातूड असतं, ते गूळ घातला की त्याचा वातूडपणा कमी होतो, म्हणून यामध्ये गूळ घालतात वातूड भाज्यांमध्ये. मग गवार असेल, वांग असेल. आता वांग आहे ना, वांग मी कधीच चिरून नाही ठेवत, लगोलग चिरते, लगोलग फोडी फोडणीत घालते. तर इथे काय केलं, वांगी स्वच्छ धुवून घेतली आणि एका सुती कापडावर ठेवून पुसून घेतली, स्वच्छ करून घेतली. चला या वांग्याच्या फोडी करून घेऊयात.
बरं, हा चॉपिंग बोर्ड आपलाच आहे हे सांगायची गरज नाही. Madhurasrecipe club dot कॉमवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर तर दिलेलाच आहे. आता या फोडी लगोलग उचलायच्या आणि लगोलग या मसाल्यात घालून मिसळून घ्यायच्या, म्हणजे त्या काळ्या नाही पडणार. आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा. सेमच प्रोसेस करूयात. चला, ही वांगी छान या मसाल्यामध्ये कोट झालेली आहेत. यावर फक्त करपू नये म्हणून थोडा चमचाभर पाण्याचा हपका द्यायचा. एक सात ते आठ मिनिटात हे वांगे शिजतात. दोन तीन मिनिटं झालं की आपण चेक करणारच आहोत. चला, दोन मिनिटं झाले वांगं शिजतंय, आता बघूयात. वा, बघा पटकन शिजतं. वांगं शिजायला फार वेळ असा लागत नाही. आणखी एक तीन चार मिनिटं झाकून ठेवेल म्हणजे वांगं आपलं मस्त शिजून होईल. चला, आता जेमतेम पुढे चार मिनिटं भाजी वाफवले मी, बघूयात. वा, बहारदार, कमाल, काय सुंदर दिसते. आता यावर थोडासा भाजलेला शेंगदाण्याचा कूट, अगदी एक हात चमचाभर, नाही घातला काहीच हरकत नाही, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झटपट असं आपलं तवा वांग मसाला देखील तयार आहे. चला, आता अगदी झटपट होणारी म्हणजे जेमतेम खरंच दहा मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते आणि आमच्या घरात सगळ्यांना आवडते matkichi usal. एक चमचाभर एक टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलं. सगळ्यात आधी खमंग फोडणी, मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, कढीपत्ता. आता फोडणी करपू नये म्हणून गॅस बंद करायचा, कारण आपण आता सुके मसाले घालतोय आपण. यामध्ये जाईल गोडा मसाला एक चमचा, धणेपूड, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर. सगळं मिसळून घेऊया. गॅस बंद आहे बरं का. काय खमंग सुवास दरवळतोय. अगदी बेसिक फोडणी आहे. आता गॅस पुन्हा सुरू करते, पण मंद आचेवरच सुरू करते. आता मोड आलेली मटकी यामध्ये घालायची.
ही मटकी ना तेलावर अशी मस्त दोन तीन मिनिटं परतून घेऊया. तर खमंग असा सुवास दरवळतोय, वा वा वा. हे बघा, आणि रंगही सुरेख आलाय. आता यामध्ये घालूयात गूळ थोडासा, एक खडा, कारण मटकी आहे ना हलकीशी कडवट असते, तो कडवटपणा कमी करण्यासाठी गुळाचा खडा आणि पचायलाही हलकी जाते गूळ घातलं. एकच चमचा फक्त गरम पाणी घालणार आहे, जेणेकरून मटकी कुकरच्या बेसला चिकटून करपू नये. पण मटकीमध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो. हे बघा, इतकंसंच पाणी आहे, तेही मटकी करपू नये म्हणून. झाकण लावायचं आणि फक्त एकच शिट्टी काढायची, ओव्हरकुक करू नका. एका शिट्टीत मटकी छान शिजते किंवा फुसफुस व्हायला लागला गॅस बंद केला तरी चालेल, वाफेवर देखील मटकी पटकन शिजते. हे बघा, एकच शिट्टी केली आणि आता गॅस बंद करते. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe Marathi ला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, एक शिट्टी फक्त काढली आहे, वाफही गेली आहे. वाह, बघा मटकी आता गॅस सुरू करते, कारण थोडी आपल्याला शिजवावी लागेल आणखी. मटकी अजिबात कुकरच्या तळाशी चिकटली नाही आहे आणि शिजली आहे का बघूयात. मऊ गिळगिळ पण नाही झाली आणि कच्ची पण नाही, मस्त अशी पोटचेपी मटकी जशी शिजायला हवी तशी ती शिजली आहे. आता यामध्ये ओल्या नारळाचा चव घालूयात, मिसळून घ्यायचं. ओल्या नारळाचा चव नसेल आवडत, नाही घातलं काहीच हरकत नाही, पण आमच्याकडे या पद्धतीची matkichi usal कमाल आवडते. म्हणजे कांदा टोमॅटो काही न घालता नुसती फोडणीवर परतून घेतलेली, वाफवून घेतलेली आणि थोडासा ओल्या नारळाचा चव. मस्त दिसते ही भाजी. रंग बघा काय सुरेख आला. थोडीशी कोथिंबीर वरण, वाह. आणि matkichi usal पण आपली तयार आहे. चला आता gavarchi bhaji करूयात. अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी आहे आणि मला प्रचंड आवडते. आणि कुकरच्या एका शिट्टीत करूयात, रेग्युलर मसाले न घालता, पण तितकीच दमदार आणि चवदार ही भाजी होते. एक टेबलस्पून आणि थोडं जास्त तेल मी इथे कुकरमध्येच गरम करायला घेतले. कुकरमध्येच एका शिट्टीत ही भाजी छान शिजते. यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली याचा अर्थ फोडणी खमंग बसली. जिरं, हिंग, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता. वा, कांदा छान आपण परतून घ्यायचा आहे, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. पण आता वाटण करूयात. आणि हे ना ही ही या पद्धतीची gavarchi bhaji खूप अप्रतिम लागते. यात आधी दोन लसूण पाकळ्या, गुबगुबीत आहेत म्हणून फक्त दोन घेतल्यात, छोटू छोटू असतील तर जास्त घ्या. हिरवी मिरची पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर. झाकण ठेवायचं आणि पाणी न घालता हे वाटून घेऊयात. हे बघा, हा असा ठेचा, ओबडा बोबडा ठेचा तयार झाला पाहिजे. मिरच्या थोड्या जास्त प्रमाणात घ्यायचा कारण यामध्ये आपण इतर काहीच मसाले घालणार नाही आहोत. आता हे बघा, कांदा छान आपण सोनेरी रंगावर परतून घेतला. यामध्ये घालूयात हळद. हळद मिसळून घेऊयात. हे जे वाटण आपण तयार केलंय हे सगळं वाटण यामध्ये घालूयात. हेही मिसळून घ्यायचं. आहा हा, काय खमंग सुवास दरवळतोय या वाटणाचा. मला फेवरेट आहे या वाटणाची फोडणी. आता हे सगळं कच्चं आहे ना, त्यामुळे कमीत कमी एक दोन मिनिटं तरी छान परतून घ्यायचं. वाटण छान परतून झालंय बघा, काय बहारदार रंग आलाय. फक्त हा स्टीलचा कुकर आहे, करपू नये म्हणून अगदी थेंबर पाणी घालते. मिसळून घेऊया. मस्त. आता यामध्ये काय केलंय, पाव किलो गवार मी घेतली आणि ही गवार स्वच्छ धुवून, गवारीच्या शेंग स्वच्छ धुवून त्याचा शेंडा, बुडूक हे सगळं काढून तोडून घेतलेली आहे. मस्त टवटवीत, म्हणजे या सीझनमध्ये ना कमाल भाज्या येतात ताज्या ताज्या फ्रेश. सो ही गवार ही तेलावर मिसळून घ्यायची. ही गवार आहे ना तेलावर अशी छान परतून घ्यायची. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे गवारला पाणी छान सुटतं आणि रंगही छान येतो. हे प्रकरण आहे ना गवारीच्या या भाजीचं खूप कमाल होतं. आवर्जून करून बघा, डब्यासाठी काय असेच घरी खाण्यासाठी पण जबरदस्त होते. आता यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालूयात. नाही घातला काहीच हरकत नाही, एखाद चमचाभर पुरेसा आहे कूट. मीठ आता घालते आणखी चव ॲडजस्ट करण्यापुरतं. गूळही घालते. गवार पचायला वातूड असते त्यामुळे गूळ घालणं अगदी गरजेचं आहे. आणि आता हे गवार शिजताना त्याला पाणी कमी पडू नये आणि कुकरच्या बेसला चिकटू नये म्हणून अगदी एक चमचाभर, म्हणजे हे मिक्सरचं भांडं धुवूनच घेतलंय, हेच पाणी याच्या बुडाशी घालते.
झाकण लावायचं, एक शिट्टी काढून घ्यायची, मध्यम आचेवर, मोठ्या आचेवर नका ठेवू. बरं शिट्टी नसेल काढायची, फुसफुस फुसफुस वाफ यायला लागली, गॅस बंद करायचा. गवार पटकन शिजते कुकरमध्ये शिजवली की. हे बघा, एकच शिट्टी काढली आणि आता गॅस बंद करते. इतका छान घमघमाट सुटला या गवारच्या भाजीचा. आहा, चला, येस, वाफही गेली आहे. वाह, रंग बघा काय बहारदार आलेला आहे भाजी. आणि बघा कुकरला हलकी लागायला लागलेली, पण एनिवे चिकटता चिकटता राहिली, त्यामुळे खाली बेसला आहे ना पाणी घालणं गरजेचं आहे. रंग बघा, रंगही बदलला नाही आहे, छान असा हिरवा कच्चा आहे तसा आहे. आणि गवारही छान मऊ अशी शिजली आहे. वा वा वा, गवार मऊ शिजली आहे पण गिळगिळी नाही झालेली. वा वा वा, बहारदार. अगदी पूर्वतयारी जरी नाही केली ना तर जेमतेम दहा मिनिटाच्या आत फोडणी घालून या भाज्या शिजून तयार होतात. gavarchi bhaji is a show stopper आहे, मी तुम्हाला सांगते, आवर्जून करून बघा. डब्यासाठी नाही पण एरवी तेरवी भाकरीसोबत खायला जबरदस्त लागते. रेसिपी आवडल्या तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.